तू माणसेच माशी लागणारी. हा, असं कॉलर टाईट. हा, अशी एखादी मोठी गाडी लिही फाट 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 फाट, तो असा मस्तीत चढतो महाराज, असा माज चढतो त्याला, त्याला श्रीमंतीचा माज चढतो, श्रीमंतीचा अहंकार चढतो. भाऊ सगळ्या गोष्टीचा माज करावा पण पैशाचा माज करू नये बरं. चांगल्या चांगल्याची जिरली. हा, आमच्या खानदेशात म्हण आहे, ही हबी दिन चले जाएंगे. आज जर तुम्ही श्रीमंत असाल तर उद्या गरीब होणार, आणि आज जर गरीब असाल तर उद्या श्रीमंत होणार. येणारे जाणारे दिवस आहे, याच्यावर माज करू नये. आमच्या खानदेशात एक म्हण आहे, काय असं मोठं खटलं, श्रीमंतीने उठलं, खटलं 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 माहिती ना, खटलं मोठं कुटुंब, मोठं कुटुंब, हा असं मोठं खटलं, श्रीमंतीने उठलं, बाप जात्याची इस्टेट इकू इकू आहे की नाही, असं मोठं खटलं, श्रीमंतीने उठलं आणि दागिन्याने नटलं, असं मोठं खटलं, श्रीमंतीने उठलं, दागिन्याने नटलं, आणि एक दिवशी असं फाटलं, आता बिनतेलाचं पिठलं, बेसन बेसन. विठाल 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 विठाल. महाराज श्रीमंतीचा माज लई वाईट बरं. हा म्हणे तुकड्या गोळे हत्ती एका क्षणात होईल माती, हो रावण मेला लंका जळाली, तशी तुझी होईन गती. रावणाचं किती होतं ए भाऊ, रावणाचं किती होतं? रावण जर या मतदारसंघात उभा राहिला तर बिनविरोधी निवडून येईल, एवढं मतदान त्याच्या घरातच होतं. रावणाचा बाथरूम साफ करणारा नोकर तुमचा अख्खं गाव विकत घेऊन घेईल, एवढा रावणाच्या नोकराची श्रीमंती होती. पण आजच्या घडीला एक रावणाच्या नावावर एक गुंठा, ए गुंठे मंत्री गुंठा गुंठा, अरे रावणाची श्रीमंती असून सुद्धा रावणाचं राहिलं नाही. तुम आमकी दर्या में खसखसान की झाडकी पत्ती, आपली इथून अगरबत्ती कट्टी ते काय बा. हा पण आपली आपली मस्ती म्हणजे पैशाची अशी ना महाराज. हा हा कॉल तो गावात माणसाला माणूस म्हणत नाही, माणसाला माणूस म्हणत नाही. एखाद्याने महाराज तीन ताली एखादा बंगला बांधला, बघा तुम्ही महिलांचं, आता महिलांकडे तो असं यांचं बी असंच आहे, असा एखादा कोटीचा बंगला बांधला जाऊ द्या, तीन कोटीचा बंगला ती गाव मामात नाही, तीन नवरा थोडंसं पाटल्या करू द्या, डोरला करू द्या, नाक म्हणत करू द्या, द्या का गावमा असं. हा इथलं दाखडा इथलं इथलं एवढं श्रीमंतीची एवढी मस्ती चढते महाराज, ती बाईला बाई म्हणत नाही, म्हणते का? हा ती गप्पा महाराज मायवा तुला माहिती का म्हणे, काय व माहे पट्टांत तनवार म्हण शेव माय. आणि त्याने का हायवेच्या तिकडं ते वावर माझंच नाव आहे, आणि त्याने का रामभाऊच्या बाजूला दोन एकर बाग आहे ते पण माझंच नाव आहे, हा माझा बंगला, ही माझी गाडी, हा माझा पोऱ्या, ती माझी पोर, व माय तू तरी स्वतःची आहे का?
तू म्हणशील घरदार हे येतेच राहील ओ मोठमाय, आनंदपूर मा तीन कोटी ना बंगला, एक कोटी ना सटाणा मा तीन ताली बंगला. तू गण बंगला बंगला म्हणती, पण शेवट आपला बंगला फिक्स आहे कुठं. तू म्हणशील घरदार हे येतेच राहील सार, आणि तू मेल्यावर तुझे हे घर गावाच्या बाहेर. नदी के उस पार इधर भी नहीं इधर भी नहीं, डांडा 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 डांगडा डांगडा डांडा डांडे का दल्ला. तू म्हणशील पैसा अडका हा येतेच राहील सणका. तुम्ही म्हणाल पैसा पैसा, शंभर एकर जमिनीचे मालक तुम्ही असा पाहुणं, आणि मा एक किलो सोन्याच्या दागिने तुमच्या अंगावर राहू द्या, पैशावर तुमच्या बरोबर काय येणार आहे माहितीये का? तू म्हणशील पैसा अडका हा येतेच राहील सणका, तू मेल्यावर तुझ्या बरोबर एक मातीचा हा मळका. तो बी सोना ना नाही माय, सोना ना नाही बामणी माय, माती ना माती ना माती. एवढा आपला पोरे भारी येत. दल्ली बोलता आवरी आवरी दरस माय, हा बोलता आवरी दल्ली म्हण माय, म्हणा कान मान, म्हणा नाक मान, म्हणा डोरला, म्हणा पाटल्या, म्हणा गोटल्या, म्हणा कल्ला. एखाद्या म्हातारी जर म्हणलं ना आजीबाई लय अंगावर दागिने झाले ग, एवढ्या अंगावर दागिने वागू नको, त्यावेळेस दल्ली काय म्हणते माहितीये का म्हातारी, नको माय कसाला काढू मनवर मला साखरपुडा मा करीत ये लोटात राहू दे ब माय. म्हणजे दल्ली दल्लाल पुढे करस आणि म्हातारी अंगातले दागिने काढून देत. अय आजी तू झाली नव्वद वर्षाची आणि दल्ला पन्नाशी माझ निंग्या, पण म्हातारीच्या एवढा जीव त्या दागिन्यांवर, म्हाताऱ्याला पुढं पुढं करती आणि अंगातले दागिने काढून देत नाही. तुमले सांगू माय, कितलं बी तुम्ही समाय समाय ठेवा, पण तुम्हाला दागिन्यांवर कार्यकर्ते टपलेले आहेत. कार्यकर्ते कोणते? पोरी नाही, वा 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 वा, सुना सुना, हा सुनांनी वाटून घेतलंय तुम्हाला. हा मोठी म्हणते माय उजवा कान माझा ग, ती म्हणते डावी माझा ग माय, ती म्हणते उजवा हात माझा ग, ती म्हणते पा डा डावा माझा ग. फक्त ते तुमची मरायची वाट पाहत आहेत, फक्त दल्लीले मरू द्या. म्हातारी मेली रे मेली. ज्या सुना म्हातारीला जिवंतपणी खायला विचारत नाही, प्यायला विचारत नाही, त्या म्हातारी मेल्यानंतर अशी आरळतात, अशी आरळतात, कशा रडतात रडीता काढू का तुमले? म्हणजे आपले ते बी जमत बरं, बाय प्रॅक्टिकल माय कीर्तन, म्हणजे नवीन पोरीला उपयोगी पडेल म्हातारी मेल्यावर कसं रडायचं असतं. दली म्हणे मग रड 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 म्हणे रड, बरं ठीक आहे. म्हातारीला आडवं टाकतात, मोठी सून तिकडच्या बाजूला, लहान सून इकडच्या बाजूला. आई लहान अशी बगलात हात घालती आणि आणि गालावर हात ठेवते आणि रडायला सुरुवात करते. वा म्हणी माय, वा म्हणी व म्हणी पिकेल चीज कस काय गई गई व म्हणी आत्या व मायरातले भजिया खाद्यात कुल्ला खाद्यात आणि भंडराना भात खायसन कस काय उचकी गई व म्हणी आत्या. मला की मोठी रिप्लाय देते लहानीला. व म्हणी आत्या बाईनी धाकली म्हणून एवढ्या गप्पा नको हाणू मग दलिन्या पोरी बोलत्या बिरट मग दलिन्या पोरी म्हणा उद्या दलिना कान म्हण नाक म्हण बोट म्हण गया म्हण पिव्या धम्या बटा काढिले म्हणी आत्या. तुम्ही असल्या मी चहा पिये. महाराज काही काढून सगळं काढून घेतात, काही ठेवत. म्हणून तुम्हाला मी जिवंतपणे सावध करतोय, तुमचे दागिने सगळे तुमच्या सोनाच घेऊन जाणार आहे. म्हणून जिवंतपणे जर चांगल्या लोकांना दान करताला तर करून टाका, तसं मला केलं तरी मी नाही म्हणणार नाही. विठाल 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 विठाल. हो या या संसारा पायी, हो या या संसारा पायी, हात लावणी नशिबाना तू रडशील डाई डाई. तू संसार केला गाई गाई, तुझ्या अंगाची झाली लाई लाई. तू संसार केला गाई गाई, तुझ्या अंगाची झाली आई लाई. आयुष्य गेले हातपाय थकले, मुखी राम नाम नाही, मुखी राम नाम नाही. संसार पायी आया संसार पायी, म्हणशील बायका पोर, तू म्हणशील बायका पोर, ही तुझे मागचे चोर, तुझे मागचे चोर. मेल्या पाठी फोडतील हे तुझ्या डोक्यावर खापर, मेल्यावरती तुझ्या डोक्यावर फोडतील हे खापर. संसारा पायी आया संसारा पायी, संसारा पायी आया संसारा पायी. म्हणे तुकड्या घोडे हत्ती एका क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच होईल तुझी गती. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी, बहीण कुणाची हो बहीण कुणाची कोण कुणाचे, हो बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. अरे मेल्या पाठी सर्व राहील, तुटतील धागे दोरे प्राण्या, मायेचा बाजार हो प्राण्या, मायेचा बाजार. हो नाही कुणाचे कोणी, तुझे नोहे रे कोणी. हो क्या किया क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया क्या किया क्या किया क्या किया, तूने जीवन गमा दिया, जीवन गमा दिया, जीवन गमा दिया, जीवन गमा दिया, जीवन गमा दिया. महाराज आम्ही फक्त या अहंकारात जगलो. आम्ही जीवनामध्ये श्रीमंतीचा अहंकार, श्रीमंतीचा माज आम्ही आमच्या उरावर घेतला आणि आम्ही अधर्माने जगू लागलो. आम्हाला धर्म कळला नाही. आम्ही गरीब लोकांना अत्याचार करत राहिलो, आम्हाला धर्म कळू देत नाही. म्हणून श्रीमंतीचा माज कधी करू नये. श्रीमंतीचा माज, पैशाचा माज भगवत स्वरूपाकडे वळू देत नाही, जीवाला अधर्म करायला लागतो. भगवत रूपी धर्माकडे कधी वळू देत नाही. म्हणून माणसाने जीवाने मस्ती पैशाची करू नये.